तुमच्या भाऊजानं पैसे देऊन घराचं टणाकले आणि कुलप आणून घातली ती. कुलप आणाय बरं पैसा आला हिच्याकडं व.
एवढं एवढं एक 8 रोज सणामुळे थांब जरा, प्रमोशन आहे तेवढी करू कना कना कना.
आ? सण आहे म्हणून शना तर गप बसली, नाहीतर तिला वडून घरात बाहेर काढली असती, दाव्यानं बांधून टाकली असती.
लोक पुन्हा म्हणणार.
ऐकना तर खना खण हानते काय खाया घातलंय बे तिला मला.
नाही नाही, तिला एवढं फक्त ही कर.
नाही नाही, तिला लयच माझा आलाय, पर माझा आलाय तिला.
एक 4-8 दिवस जाऊ दे, मग तिचा काय असेल ते कार्यक्रम करून टाकू.
तिला अशा भाषेत बोलल्याशिवाय कळत नाही. मी आता गुटली ह्या परमोशनात, दिवाळी आली तोंडावर हे म्हणून उगं कुठं तिच्या नादी लागत बसावं, आपलाच तोटा होईल त्याला नादी लागत बसलं तर, म्हणून मी शांत आहे या. नाहीतर काय तिला काय भीती बी मी
नाही नाही, तिला एक काम कर, तिचं किचन जे आहे का सगळं रिकाम करू, फक्त एवढं दिवाळी जाऊ दे. आता आपल्याला पण टाइम नाही, ह्या येड्यांना जर लागून आपला इकडे तोटा होतोय.
होतोय तोटा आपला, म्हणून तर मी शांत आहे.
10-15 हजार येस ती आपलं बुडायचं
मग काय तर आता लांब चाललोय बघा, सांगलीला चाललोय आम्ही परमोशनला.
तिच्या नादाला लागलं तर.
लवकर उठून आवरलं घरचं, शेळ्यासनी आणून टाकलं, म्हशीला आणून घातलं. काय जोजार करते काय, मसर सगळे यांनी घेतले ती या. आणि नवऱ्यानं माझ्या कष्ट केलं, नवऱ्यानं माझ्या कष्ट केलं, सगळ्यांना माहिती आहे या कुणी कष्ट केलं. रात्री 10-10 वाजूस तर मी पाणी मारत होती, का तर दीड बरं जाणार राखून कटाळा आहे म्हणून माझी मी राखून पाणी मारत होती. आणि खाड दिवशी मारती या मला, माझ्या नवऱ्यानं पैसे दिले नाही तर काय म्हणून. तर तुझ्या नवऱ्यानं बरं पैसे दिले तर या.
तिला मी म्हणतो तिला हान नाका नेमगार ही करायची, पुन्हा नादाला लागली नाही पाहिजे. एकदाच तिला हे करायचं, पुन्हा नादाला आयुष्यात तीन तीनदा लागली नाही पाहिजे. बसते तू पिन
गप काय मस्त चिचली की तिला, गुचा गुचा घातल्या मस्त.
दिसले ना तिला काय होतंय, खोड केली का सुट्टी द्यायची नाही. बोला घेऊ,
अवघड चाललंय नुसतं बया, टेन्शन द्यायचं ठरवलंय नुसतं.
बोला की. आ इकडं आहे तासगावच्या पुढं आहे, प्रमोशनला चाललोय सांगलीला. सलगरीला जाऊन आलोय, तिथलं प्रमोशन करून आलोय. तुम्ही तिथे गेलाय का? होय. एक 300-400 रुपये देतील सगळ्या झालेल्या बिलातला. बरं बरं, सगळीच गेलाय काय?
दिवाळीची खरेदी
होय. हां हां हां, बरं बरं. तुम्हाला म्हणला तर इकडं दुसरीकडे जतला बी नव्हतं एका ठिकाणी. बरं बरं, चालतंय, असं द्या सांगतो.
कपडे घ्याय गेले ती दिवाळीचे.
हा हा,
बरंच लांब गेले ती मग.
सासरवाडी कवठे म्हणतात त्यांची.
होय.
हा, तिथल्या कवठे मंकाळात सलगरी जवळ आहे ना.
हा.
डिस्काउंट काय देतले, 50-60 साड्या घ्यायच्या त्या.
हम्म.
सांगतो म्हणलं काय असेल ते. फोनच सांगतो, ते करतो आकाशला.
येते ती आपली देवाच्या दयानं परमसना
हा,
करतोय कष्ट म्हणून हाय. काय फुकाट आहे काय कुठलं तर? जीवाची वाडाताण करावं लागते सारी आमची, तवा हाय पैसा. पोरांचं शाळेचं आवरून करून, घरचं आवरून, शेळीचं म्हशीचं आवरून मग येते मी. माझं हिंडलेली फिरलेली सगळ्यासनी दिसतं बरं का. त्यावेळेस सुद्धा मी घराचं सगळं बघून करून दिराला भाकरी करून मग जात होतो आम्ही. तेव्हा मी प्रमोशनला जात होतो. असं काही दुसरीकडे कुठं जातो या, मग कुठं तरी एक दोनदा गेलो असेल देवा बिवाला.
आपलं कष्ट दिसत नसतं.
मोकळ्या हिंडाय कुठं जातो, हिंडाय जात होती म्हणती मला. बोलायचं उचलायचे जीवन लावायचे टाळायला सोपा या, करायचं लय अवघड आहे.
प्रत्येक कारभाऱ्या प्रत्येक कारभाऱ्याला तसंच असतं, टोलच असतं शेवटी. किती बी चांगलं घर सांभाळ.
ते बी ते चांगलं केलं का नाही मग नशिबानं झालं म्हणते ती, आणि वाईट झालं का म्हणते तुम्ही केलं म्हणते ती.
आता कशी काल चिट्या काढते ती, काल बाजार आहे चिट्या 10 रुपये किलो बटाटे ती मला हसला.
हे असतंच की. हा, बाजाराची आता चिट्या कशी काढत होती कळेल की आता बाजारात आणलाय, मी बी आणलाय बरं का बाजार.
आता कळतंय खातंय
करायला टाइम भेटा नाही, पण आता काय करायचं, राताचा दिस करून आता करायचं थोडं थोडं, बाकीचं राहिलेलं तुळशी लग्नाला करते. थोडं थोडं कानवलं का शंकरपाळ्या कुठं तर लाडू एवढं घेते करून.
करायचं. पण एवढं मात्र डोक्यात आहे, दिवाळीच्या पुढं त्याला सुट्टी देत नाही. काय होयाचं आहे ते होती. पैसा पैसा साडे थोडं का सोडं 4.5 लाख रुपये येतं.
जनाला नाही ती उईशी मनाला लाजना झाली ती, उईशी सुद्धा लाजना झाली ती. त्यांना काय वाटतंय काय की असंच दंडीशाला खायचं वाटत असेल, आम्ही खाऊन देतो मी म्हणा. आ
फुकटात त्यांना वाटतंय अजून पण फुकटात भेटावं.
फुकटात आज पतूर ह्यांनी असंच आम्हाला गोड बोलून शेंड्या लावले दे. नुसतं कांबरून ह्यांचं साध्या भोळ्याचं आहे, ही भोळी नाही ती दिसते तितकी.
पक्की पक्की यायची पक्की.
अव ती रुळली नाही त्यात. त्यांना वाटतं, आपल्याला वाटतंय त्यांनी कधी केलं नाही काय नाही, सारं करते ती. आता कशी बाजार बिजार आणते ती, तेव्हा माहित होतं का कधी गाडीवर नुसतं दळण दळून आण म्हटलं तुमच्या भावानं कधी आणलं का? आणलं का कधी दळण दळून? आता कसं अंग समज होतं या. अव ती म्हणते ती का नाही अंग काढून घेत होती तवा, बळ बघत होती एकट्याच.
दवाखान्यात बायकोला घेऊन जात आपल्या म्हणलं तर कधी गेलं नव्हतं की लेकरासनी कधी घेऊन गेलं नव्हतं.
माझ लेकरा बाळापासनं बायकोपासनं सगळं त्यांचं नीट केलं या.
सगळं सांगते, कधी सुद्धा ह्यांना कधी कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाही. लेकरांच्या कापडाला त्यापासनं, तिच्या साड्यापासनं सगळं सगळं बघितलंय. बस झालं. बरं आता आपण केलं कुणासाठी चांगलं तर कोण म्हणत नाही केलं चांगलं. त्यांनी चांगलं आमचं हे करायचं ठरवलंय ना, आम्हाला शेंड्या लावायच्या ठरवले त्या. मरू द्या, हे टेन्शन रात्रंदिवस आमच्या टकोरीत आहेच. होय, सकाळी विषय पलटून बोलील म्हणलं तिसरं काय तर हे आहेच. 17 वेळा ह्यांचं टकोरीत खेळतयच. लय अजून घुम्याचं याड घेऊन बसते ती. सण सुद्धा आला या कुठे ह्यांच्या नादी लागावं म्हणलं का ज्यादाच करते ती ज्यादाच. हा आम्ही कसं तरी आपलं आपलं हे करून जगतोय आमच्या आम्ही. आम्ही इतकं केलंय कष्ट की कुणाला दिसणार नाही, कुणाला सांगितलं तरी विश्वास पटणार नाही, इतकं आम्ही हे केलंय. आणि उलट आता आम्ही बगरीला निघल्यापासून खाऊन पिऊन चंगळत आहे जरा, सुखी झालोय आता.
उलट सुखी झालो.
चिमूटभर अंगाला मांस नव्हतं माझ्या तवा, साऱ्याचं धुणं धुवून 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 लेकरा बाळ्यांचं बी बघायचं, त्यांचं बी बघायचं, साऱ्याचं बघायचं, असं करून माझ्या अंगाला लागत नव्हतं कधी. आता माझी तब्येत पाळून मी चांगली आहे. तुम्हाला फरक काय वाटतो का नाही माझ्या तब्येतीत पहिल्याच्या आणि आताच्या? हा
आज पहिलं काम करून करूनच घायला येत. हाय आपलंच घर आहे, आपलंच घर आहे, आपलंच घर आहे, आपलंच घर आहे असं करून करून पळायचं.
काम करून करून अन गोड लागत नव्हतं. त्या म्हणायचं धात असतंय एवढं तेवढं, धात असतंय एवढं तेवढं, यांचं कानामागं घालेल तो तू यांचं जास्तच वाढायला लागले या.
आपल्या घरानं धोका दिला शेवटी काय करायचं, गोड बोलून पाठीत खंजीर खूप.
ती लोक म्हणत नाही ती एकत्रित होतो तसं बायला होऊन निघत नाही.
पण त्यानं किती जरी माझा बुडवायचा प्रयत्न केला, मी एकही रुपया त्याला बुडू देणार नाही, एकही रुपया.
नाही नाही बुडू देणारच नाही आम्ही.
कारण माझ्याकडे फोन पेची सगळी हिस्ट्री आहे, पावती आहे त्या.
त्यांनी नुसतं ही आपली पोती वळखले दिवस काय नाही.
फक्त वेळ जाईल थोडा.
वेळ जाईल पण आम्ही घेणारच. आमचं काय ती घामाच आहे पैसा आमचं, आम्ही अजून त्याचं काय नाही मारत तिथूच. ही बिचारा आता फोन आलेला कपडे घ्यायला गेलेलं, त्याचे पैसे किती आहेत? आ लोक मागत नाही ते आम्हाला. व्यवहार चांगला या, थोडं येईल तसं येईल तसं 10-20 हजारानं 10-20 हजार आम्ही लोकांना देऊन टाकतोय. तसं यांना द्या येत नाही का पैसा आमचं? आ व्यवहार चांगला आहे म्हणून आमच्या संग व्यवहार केला लोकांनी. ह्यांच्यासारखा व्यवहार असता म्हणजे ह्यांच्या संग कुणी व्यवहार केला असता.